राज्याच्या रकान्यामध्ये कुठलं राज्य येते हे आता आपण त्याची रिव्हिजन घेणार आहोत की या भारताच्या नकाशामध्ये कोणतं राज्य कुठे आहे हे आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर एकदम सोपी एक ट्रिक आहे, ते तुम्हाला मागे पण सांगितली होती मी. आपण ज्यांना सेवन सिस्टर म्हणतात, जे सात राज्य ज्यांना सात बहिणी म्हणतात, जे आपल्या नॉर्थ ईस्ट या भागामध्ये आहेत, या भागामधले राज्य आपण आधी घेऊया. इकडनं सुरुवात होते त्यांची, ईशान्येकडील राज्य त्यांना म्हणतात आणि ते सात राज्य सात बहिणी म्हणून प्रसिद्ध आहेत. तर ते आठवण्यासाठी आपण म्हणजे ते लक्षात ठेवण्यासाठी आपण एक ट्रिक केली होती की एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे अरुण आणि त्याचा एक मित्र आहे कोण? आसू. आसू त्याचा मित्र आहे. या दोघांना त्यांच्या वर्गामध्ये एक मुलगी आहे, तिचं नाव आहे मेघा. या मेघासोबत लग्न करायचं आहे, परंतु मेघा काय म्हणते, मला मणी पाहिजे. काय पाहिजे? मला मणी पाहिजे. आणि मग हे दोघंही मणी आणायला जातात, पण त्यांच्या वाटेमध्ये एक नाग सापडतो. काय सापडतो? नाग सापडतो. आणि मग नाग सापडल्यानंतर यांची जराशी टेरर होते, त्यांना टरकते, त्यांची घाबरतात ते, हां जरासं ते टरकतात, हे काम करायला नको बाबा, नाग आहे इथं, टरकतात. आणि मग ते म्हणतात ह्या मेघाचा आपण नाद सोडून देऊ, आपण दुसरी मुलगी पाहू, आपण मजा करू कुठेतरी जाऊन. हे ही एक स्टोरी आपण पाहिली होती की अरुण आणि आसू दोन मित्र असतात, त्यांना मेघा नावाची मुलगी आवडते आणि त्यांच्यासोबत तिच्यासोबत त्यांना लग्न करायचं असते. परंतु मेघा म्हणते की मला मणी पाहिजे आणि जर तो मणी मला आणून द्याल तर मी लग्न करील. मग हे दोघेही मणी आणायला जातात, तर त्यांच्या वाटेमध्ये काय येते? नाग येते. नाग आल्यावर त्यांची जरा टरकते, घाबरतात ते आणि ते म्हणतात आपण हे लग्नाचं नाद सोडून देऊ आणि आपण काय करू, मज्जा करू. या स्टोरीमध्ये जे सात पात्र आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, या सात नावावरच हे सेवन राज्य, सात राज्य सेवन सिस्टर आहेत, ते कोणते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लक्ष द्यायचं सगळ्यांनी. तर अरुण म्हणजे कोणतं राज्य आहे अरुण? हे वरचं अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश हे एक राज्य या ठिकाणी भेटलं. त्याचा मित्र जो आहे आसू, तो कोणता आहे आसू? आसाम. कोणता आहे? आसाम हे ते राज्य आहे. या दोघांनाही एक मुलगी आवडते, ही तिचं नाव काय आहे? मेघा. मेघाकडे ते लग्नाची मागणी करायला जातात, तेव्हा मेघा म्हणते की बाबांनो मला मनी पाहिजे. मला काय पाहिजे? मनी. तो मनी कुठे आहे? हा का तो मनी आहे इथं, म्हणजेच मणिपूर. म्हणजे मणिपूर. मेघा म्हणजे काय? मेघालय. पण हे दोघं ह्या मणी आणायला जातातच, परंतु त्यांच्या वाटेत काय येतो? नाग, म्हणजेच नागालँड येतो. आणि मग त्यांची जराशी टरकते. इकडे आहे त्रिपुरा, टरकते म्हणजे त्रिपुरा. आणि मग ते म्हणतात नको हा नाद, आपण मजा करूया. मजा म्हणजे मिझोरम. तर अशा प्रकारे हे सात सिस्टर, सेवन सिस्टर म्हणून प्रसिद्ध असलेले हे सात राज्य या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच भागामध्ये यांचा एक भाऊ पण आहे की जो कुठे आहे? सिक्को आहे तो, त्याचं नाव, राज्याचं नाव सिक्कीम आहे. हा त्यांचा भाऊ आहे असं समजा आठवा. हां, आता तुम्ही म्हणाल हा काय, तर हा दुसरा देश आहे, कोणता? भूतान. आणि हा जो पसरलेला आहे हा आहे नेपाळ. हा नेपाळ आहे. तो आता आपल्याला आपल्याला फक्त राज्य शिकायचे आहेत म्हणून आपण या ठिकाणी राज्य शिकत आहोत. मग सात राज्य झालेले आहेत आपले, बरोबर झाले सात राज्य. आणि आसा आसाम एक आठवंही राज्य आपण या ठिकाणी नकाशामध्ये शिकलेलो आहोत. आता पुन्हा एक आपण याच बाजूने इकडे येणार आहोत. इथे हा भारतासारखा छोटासा देश दिसतो बघा, दिसतोय का? तो बांगलादेश आहे. कोणता देश आहे तो? बांगलादेश आहे. हा आपल्या देशाचा भाग नाही आहे, राज्य नाही, हा बांगलादेश वेगळा देश आहे. डार्क लाईनमध्ये दाखवलं म्हणजे हे बाउंड्रीज इंटरनॅशनल बाउंड्रीज आहेत, सूचीमध्ये दिलेलं आहे, म्हणजे दुसरा देश आहे तिकडे. बांगलादेशच्या खाली येऊया आपण. मग एक कोड तुम्हाला माहित आहे, G G O A T goat म्हणजे बकरा माहिती आहे तुम्हाला. पण या गोटच्या जागी आपण घेऊया डब सॉरी डब्ल्यू घेऊया. काय घेऊया? डब्ल्यू ओट घेऊया. मग या ओटवरून चार राज्य आहेत आपण ते पाहिलेले आहेत. एक आहे वेस्ट बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल, बरोबर आहे. ओडिसा, नंतर आंध्र आंध्र प्रदेश, बरोबर. आणि नंतर नो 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 तामिळनाडू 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 हे असे देश राज्य आपण पाहिले होते. मग इकडून सुरू करूया. हा जो मोठं राज्य आहे बंगालच्या उपसागराला लागून आहे, पश्चिम बंगाल हा इथपर्यंत पसरलेला आहे. तर हा जो आहे हा आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल हे एक राज्य या ठिकाणी आपण पाहिलं होतं. नंतर आहे ओ जी ओ ओडिसा, त्याच्या खाली जो आहे तो आहे ओडिसा. नंतर आपण खाली खाली जायचं आहे, हा जो आहे तो आंध्र प्रदेश आहे, हे सुद्धा आपण पाहिलं होतं. आणि त्याच्या खाली एकदम आपल्या खाली जो आहे तो आहे तामिळनाडू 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 झालं. तर अशा प्रकारे आपण डब्ल्यू ओ ए टी या कोडवरून वेस्ट बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू ही चार राज्य पाहिलेली होती, बरोबर आहे का? तर आठ मगांचे आठ आणि चार बारा राज्य या ठिकाणी आपण पाहिलेले आहे. नंतर मग एक कोड पाहिलं होतं काजू कतली, हा काजू कतली गोवा मे, हे एक कोड पाहिलं होतं. काजू कतली के के जी एम हा कोड मिळतो आपल्याला. इकडूनच सुरू करूया. हा जो आहे काय आहे? केरळ केरळ केरळ, बरोबर आहे. नंतर हा कर्नाटक आहे, बरोबर आहे. नंतर या ठिकाणी हा जो कोस्टल राज्य आहे छोटंसं समुद्राजवळ, हा आहे गोवा, काजू कतरी गोवा. आणि मे मे म्हणजे महाराष्ट्र. हे चार राज्य आपण या ठिकाणी पाहिले होते. आठ आणि चार बारा आणि चार सोळा राज्य या ठिकाणी अशा प्रकारे आपण पाहिलेले होते. आणि मग मी सांगितलं होतं हा उंटासारखा चेहरा आहे म्हणजे कोण? राजस्थान आहे. आता आपण फक्त केंद्र राज्य पाहतो. त्यानंतर याच्याच खाली कोण आहे? हा गुजरात आहे, जो महाराष्ट्राला आणि राजस्थानला लागून आहे गुजरात, बरोबर आहे. हे राज्य आपण पाहिलेली होती. हे दोन झाले, आठ चार बारा चार सोळा आणि दोन अठरा राज्य झालेले आहेत. अर्ध काम आपलं पूर्ण झालेलं आहे. पुढे जाऊया आपण. मग वरून गेले, वर गेलो होतो आपण. सगळ्यांना माहित आहे हा काय आहे? लेह लडाख आहे, लेह लद्दाख आहे. आणि हा जम्मू जम्मू काश्मीर आहे. हे सुद्धा आपण पाहिलं होतं. थंडीचे प्रदेश आहेत. काश्मीर म्हणजे खूप थंडी आहे, माहिती आहे आपल्याला. मनालीला जाता तुम्ही फिरायला, मनालीला वगैरे आपण जातो, तुम्ही ऐकलं असेल फिरायला जातात, ते पण थंडीचा प्रदेश आहे. आणि ते कुठे आहे? अरुणाचल प्रदेश, अरुणाचल हा सॉरी हिमाचल प्रदेशला आहे. ते कुठे आहे? हिमाचल प्रदेशला आहे. आता इकडे जसं हिमाचल प्रदेशलाच लागून हा पी जो आहे, हा पी इथला हा पंजाब आणि हा एच हरियाणा, जवळजवळ असलेले भाऊ राज्य आहेत ते. हा पंजाब, पंजाब आणि हा आहे हरियाणा, हे दोन राज्य आपण पाहिलेले होते. हे तुम्ही नीट ऐक-, शिकलेले आहेत. या हिमाचल प्रदेशच्याच खाली काय आहे? उत्तराखंड आहे, म्हणजेच युके म्हणतात त्याला भारताचा उत्तराखंड आहे. आता हा जो उत्तराखंड आहे हा कोणत्या राज्याचा भाग होता? उत्तर प्रदेशचा भाग होता. हा याचा मोठा राज्य आहे, उत्तर प्रदेशचा भाग होता. उत्तर प्रदेशपासूनच उत्तराखंड तयार झालेला आहे. आणि अजून एक राज्य तयार झालेलं आहे आपलं, सॉरी हा झाला उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश पासूनच उत्तराखंड तयार झालेला आहे. या उत्तर प्रदेशलाच आपण नेहमी म्हणत असतो युपी बिहारी, युपी बिहारी, माहिती आहे ना? युपी बिहारीमधून लो-, बिहारमधून लोक आले. तर हे जे आहे हा आहे याचा बिहार. हा काय आहे? बिहार. या बिहारच्याच खाली एक छोटंसं राज्य, हा जिकडून कोण आलेला आहे? अरे क्रिकेटर कोण आहे तो? अबे कॅप्टन होते आपल्या भारताचे, मोठे मोठे केस होते त्याचे पहिलं रांचीमधून. काय राव धोनी सांगितलं ना रे, धोनी. हा, तर या ठिकाणी झारखंड हे राज्य आहे की जो आधी बिहारचाच भाग होता. बिहारला बिहारचं विभाजन करून मग झारखंड हे राज्य तयार झालं. तर अशा प्रकारे आपण एवढे राज्य पाहिलेली आहे. आता एकदम सोपं, हे जो मध्यभागी जो राज्य आहे, नावच मध्यभागी असल्यामुळे त्याचं नावही काय आहे? मध्य प्रदेश त्याचं नाव आहे. मध्यभागी असल्यामुळे मध्य प्रदेश नाव आहे. आणि तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्राला लागून ते राज्य आहे मध्य प्रदेश. आता या मध्य प्रदेशपासूनच अजून एक राज्य तयार झालेलं आहे. आधी मोठं होतं, मग त्याचे दोन राज्य झाले. कोणतं रे? छत्तीसगड हे एक राज्य तयार झालेलं आहे. कोणी राहिलंय का? हा, हा एक राहिलेला आहे. हा जो आंध्र प्रदेश आहे, या आंध्र प्रदेशपासूनच अजून एक राज्य तयार केलेलं आहे. कोणतं? तेलंगणा तयार झालेलं आहे, तेलंगणा. तर अशा प्रकारे आपण ही सगळं सगळी राज्य जी आहे ती पाहिलेली होती. नंतर आपण केंद्रशासित प्रदेश प्रदेश सुद्धा पाहिले पाहिलेले आहेत, ते पुढच्या भागामध्ये घेऊया. तर हे समजलं तुम्हाला? कोणी राहिलंय का? कोणी राहिलंय का? कोण? हां सांग अक्षर, कोण राहिलं बघू. हां, ते तर केंद्रशासित प्रदेशामध्ये आहेत ना, ते नंतर बघणार आहोत आपण. ठीक आहे, ठीक आहे का? आता आपण हा नकाशा कोरा करूया आणि या नकाशामध्ये मी जिथं सांगणार आहे तिथं तुम्हाला माहिती भरायची आहे. रेडी आहात का? मी सांगणार नाही आता कुठं काय आहे, कळलं का?